नाही, आपल्या इकडे बोला माझ्या दुकानावर एवढा मोठा असला तरी बोलतील हे केवढूच आहे. नाही, हे बघा आता, हा हे बघा लॉलीपॉप काय आहे.
येऊ बघ कसा बघतो बघा तो. आ वाटतं शकता एरिया सुलतानला मिठी भरून झोपले, एवढी झोप आली तिला अजून. कशा आहे तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आपले चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता आम्ही चाललो आहे जेजुरीला. बारक्याचा गोंधळ घालायला, लग्न झाला आता, आता गोंधळाचा ब्लॉग येतील. तर चला आता जेजुरीला चालले. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस. इकडं मम्मी आहे. Hi mummy. आता चला खाली चाललोय मी. तर तुम्हाला सांगू का एक गोष्ट, हे बघ, हे बुद्याला पण घेणार आम्ही, सुलतानला सुलतानला पण घेणार, त्याला मजा आले. इथं पॅकिंग चालू आहे. तर थंड्याच्या बॉटल असते, बर्फान भरले मस्त आहे की. अजून निघलो नाही. इथं यतीन मामा पण आले, वाट बघतं कवा निघतील म्हणून. हे आता इथं बघा कवा कशा बोलतात, कवा निघतं तुम्ही, कशी फिराल चला बोलतं. तर चालत तर नाही, काय चालतच नाही, कोण नाही. काय बोलशील? लोणचा इथं सामान ठेवले, ही गाडीची अख्खी डिक्की भरले. इथं पण आले मामा.
काय
इकडं पप्पा आहेत. आता तर मगाशी चालले यतीन मामा, तर कवा चालले. चला आता फायनली निघलो. तर मामी कुठं चालले काय माहिती, पत्रावले. मामी कुठं चालले? पत्रावले चले. सुलतान झोपले अजून. ये चल ये. तर काही चला आता निघलो आम्ही. बघा यो बघा सनग्रुप स्वतःवरती सनग्रुप आहे. कुठे सनग्रुप बघ, सनग्रुप बसले बघा, बादशाह बसले बाई.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कसं बसले बघू सुलतान. आज पार्टी कुठे देशील?
पार्टी डायरेक्ट जेजुरी.
डायरेक्ट जेजुरी. इकडे मामी पण, मामी कुठे पार्टी द्यायला?
आपण जाऊ नंतर जेजुरी झाल्या.
जेजुरी झाल्यावर. जेजुरीला आता जायला पाहिजे ना, आता पार्टी द्यायला पाहिजे ना.
आता त्यांच्याकडून मागा.
बारक्या बोलतो जेजुरी, बघू आता तुम्ही द्यायला पाहिजे.
थांबवले अरे जाम बरा होईल.
<laughs> फुटबॉलला
फुट फुटबॉलवर तू देणार आहे का केएफसी आपला याला स्टारबक्सची कॉफी तू देणार आहे का?
हे असं थोडी, बारक्याचं लगीन झाले, बारक्याने दिली पाहिजे ना.
स्टारबक्स मला पटत नाही ते- त्या
आम्हाला पट्टवच झाली,
हा घरात कॉफी गेलेली परवडते.
आम्हाला पट्टपच, आम्हाला चालतंय बरोबर ना. बारक्याचं लगीन झाले ना, बारक्याने दिली पाहिजे ना. आता मामीनी पण दिली पाहिजे. येता जाता येईल बारक्याने, येता येईल मामीनी. नाही चला आता सुलतान बघला मग बसलेला, पण तो बाबाच्या बरोबर इकडे बघा. बाबा कसा काय मग सुलतानचा बाबा इकडं काही ना, सुलतान बरोबर बाबाच्या बरोबर उभा पण आले. तर चला उसटण्याचे मामा काय बोलाल?
पार्टी कुठे देता तुम्ही आज?
कशाबद्दल?
असं तुम्ही फिरायला चालवले, तुम्ही फिरायला चालवले म्हणून.
कशाबद्दल ते तर सांगा.
हा
ते तीस हजारचा काय केलं त्याचा उत्तर नाही दिला तुम्ही.
तो आपण फार्म हाऊसवर जाऊ ना, तुम्ही बुक कराल त्या.
कुठल्या मी बुक करू त्या
हा तेव्हा तिथे संपू दे आपण.
चोवीसशे साठ रुपये.
इकडे जयेश मामाचं पण आहे. जयेश मामा चला आता निघालेलो आहे. इकडे धैर्या पण आलेली आहे. तर सुलतान बघा मस्त हवा घेऊन. इकडे बारकी आहे आणि इकडे मामी आहे, बारकी मामी आहे.
बारकी आहे.
बारकी आहे. इथे सुलतान मस्त हवा घेत चालले. तर चला आता जेजुरीला येता, चला तुम्ही पण सोबत. एलकोट एलकोट मल्हार
जय मल्हार.
सदानंदाचा
एलकोट. बघू शकता धैर्या सुलतानला मिठी मारून झोपले, एवढी झोप आली तिला, अजून मिठी मारतो त्याला. आणि तो पण बसले मस्त आहे की. आता बघू शकता फर्स्ट टनल आलेला आहे. टनल आला आता धैर्या.
दर्या लोकांच्या का?
इथं सुलतान बघा कसा बघतो बघा तो. आ असं वाटतं. आता आम्ही फूड मॉलला आले, हे स्टारबक्स मध्ये चालले, यांची मस्ती आहे आता. इकडे बघा स्टारबक्स मध्ये बसले मस्ती लगेच यांचा बिल वरून काहीतरी चालले.
zero three zero five two thousand twenty four.
काय चालले तुमचा? हो तिला जास्त येतो, तुला नाही येत.
हा जाऊ दे जाऊ दे.
आता आमची स्टारबक्स आलेली आहे बघू शकता. तर मामा पण बसले आहेत तिथं, मम्मीच आहेत, इकडे आईच आहे, विधी विधी तेव्हा मामाचं बसले. याला स्टारबक्स काही खपत नाही आता. आणि के एफ सी मध्ये आता ऑर्डर देता आम्ही.
अरे ते स्ट्रोच पोच ना, ती स्ट्रो पोच नाही
कोणी दुसरी स्टोर उचलली आहेस? ही स्टोर नाही स्टारबक्सची, ग्रीन कलरची असते.
माहित ताई ताई अशी टाकली.
जाऊ दे चल मग.
आता नाचा.
आता नाचा. बघू शकता आमच्या दोन्ही गाड्या समोरासमोर आहेत. इकडे आमची गाडी आहे, इकडे I I करते सुलतान इथे मस्त बसले. I I I I.
अरे यार,
बघू शकता इथं बाईकची रॅली निघले. काय माहिती कुशे आहे बाई, कुशे आले तू? नाही तर लक्षात जाऊ दे.
कसली रॅली आहे?
काय माहिती कसली रॅली इकडे बघ.
रॅली नाहीये ही, कामावरून सुटल्यात लोक.
मग असं का?
पुन्हा आहे पुन्हा भाई यही ना.
हे बघ दोन पापा काय पर्या होय बरी आहेस ना?
नाही मला.
तर गाईज तुम्ही बघू शकता अख्खा दिवस झोपते. कसा व्हायचा इथं? इकडे बघा हातून डोल्यावर झोप आहे. अख्खा दिवस झोपले गाडीनी, तवसर घुसले तवसर झोपले नाही.
तो शेट बघ
तो तर त्याचा तर अलगच विषय बाबा. त्याला नुसती काच खुली लागते, बाहेरचा नजारा बघायचा. येईन एक दिवशी एकटा कुठं नाही किती येशील करा हे गाडी रे के
गाडी घेऊन मैं निकला गाडी सडक पे मोड या
नाही पुढचा. पण रस्ताच नाही भेटणार त्याला.
मैं दिल छोड़ कर
गाणी नाही ना काही नाही याला. तर मामीला कसं वाटतं?
तुला येते का?
मामी कसं वाटतं फिरायला चालल्या जेजुरीला चालले तुम्ही तर?
छान वाटतंय.
गोंधळाच्या बद्दल काय
अजून काय बोलू?
गोंधळाच्या बद्दल काय वाटतं?
गोंधळाच्या बद्दल काय वाटेल? गोंधळ आहे अजून.
काहीच नाही.
बारक्याला काय वाटतं?
काय नाही, गाडी चालून चालून थकलोय मी आता.
मामीला दे चल मग चालवायला आता.
कोणीच ड्रायव्हर नाही ना तुमच्या इथे.
मामीला शिकव मग आता.
आता मीच ड्रायव्हर आहे.
शिकवा ना मग मला, चालवेन
नाही.
बघ आता मामी शिकवल.
मी.
कशाला नंतर मग भाव खातील, मग सांगतील बाबा नाही आता मला गाडी येतं, मी नाही जा.
मग ओ काय? ओ.
काय तिथं जेजुरीचे इथं थांबल्या. तर कसा आला तुमचा प्रवास?
छान, मस्त.
मामा सांगता कसा आला? मामा अलग गाडी नव्हतं.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. इकडं आम्ही पण हे सुलताननी तर हैराण केला आम्हाला. इकडं नाराजी जागाच नाही ठेवीत बसायला, मस्त बादशाह दोन जागा, दोन माणसाची जागा घेऊन बसते हो. बघा आता इकडे बघा मस्त फिरायला चालले बघा बापाने. इकडे बघा, हे बघ कोणच्या तरी भुकत हे बघ, छुप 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 छुप. काय बघा तिथं
ते चापतीन ते.
बघ, धर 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 रे. छुप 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 धर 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 धर. बघा काही डोळ्या गांजेली आता. हॅलो, इथं बघा धीरज तसा कांदा कापायला बसला आणि बिंदास मामा आहे. चांगला लढत. कोणत्या आठवणीचा दादा? दादा दादा कोणची तरी आठवण येत त्याला जास्ती जोश आले आज. तर सगळी मामासा बसल्या. धीरज दादा, दिना मामा, मामा दादा आहे धीरज दादा. निखिल मामा काय बनतं?
Chicken chicken
chicken बस इथं बघा मस्त. तिथं काय आहे? बिंदास मामा काय आहे ते दाखव बघू कसं आहे.
कसं झालं का?
दोन्ही खूप भारी आहेत. आहेत तर जेवण घेतो मस्त की. तर लॉलीपॉप बघा फक्त, लॉलीपॉप पाऊस
भाऊजी भाऊजी कावल्याच काय कसं त्याला विचारला लॉलीपॉपवर बारीक का, तो काय म्हणतो माहिती का मला? मला नंतर पाऊस ना पडत इकडं असं. अरे पावसाचा कोंबड्यांचा काय संबंध?
<laughs> काय लॉलीपॉप
कोंबड्यांचं पोलिओ झालेलं आहे ना आपल्या इकडं. एवढा मोठा असला तरी आपल्याला नाही बोल. आवडलं एकदम. नाही, आपल्या इकडे बोला माझ्या दुकानावर एवढा मोठा असला तरी बोलतील हे केवढूच आहे. नाही हे बघा आता, हा हे बघा लॉलीपॉप काय आहे.
येऊ बघ. असं जेवायला बसले पप्पा मामा. बिंदास मामा कसं लागतं मटन?
मस्त.
पण चिकनच तिकाट बनवलं आमच्यासाठी.
हो हो
हा तुमच्यासाठी स्पेशल. अक्षय मामा काय बोलशील तू? चिकन कसं आले?
मस्त झाले.
तिकाट झाले ना पण ते पोराही धुवून काला बारके.
हो.
<laughs> इकडे जयेश मामा बसलाय आणि विपुल मामा आहे, बाबा पण आहे. तर मस्त की जेवा तर मटणासच जेवतान. आणि इथं सुलतान, तिथं दादासा आहेत.
नमस्कार
ते यांचा आरिब्या
करण दादा.
यतीनचा यतीनचा
ना कोण गरीब आहे?
कोणचा आरीब आहे गरीब आहे?
अरे ठेवा ती बैला आहे नुसती बैला बैला की करता कुठे गेले तुम्ही बघा ना.
आरिब्या ना गरीब आहे.
बघ ना ना.
बैला बैला सगळी इकडे बैलाच लागतात तुम्हाला.
लरू का
लर लर
विषय तुम्हीच करला ना रे.
कसला
त्या जाऊन दुसरं पेला किंवा
आपल्या इकडे राहिल्यावर बैला बघा ना, इकडे का बैला बैला.
आता आपण फिरायला आले ना दादा.
नाही इथे पहिला जास्त भेटत
फिरायला नाही रे, गोंधळाला आले.
हा मग गोंधळाला आले, मग तो बैलांचा विषय कशाला पाहिजे?
यतीनचा गोंधळ घालायचा.
जाऊन दे आता, बारके बरेच दिवसांनी भेटले.
तुम्ही आमच्यासाठी चिकन तिखट का बनवला?
मामाने तुमचे नाही, बाबांनी तुमचे.
नाही नाही, सगळी तुझंच नाव घेतात.
मी मुद्दाम बनवला, भाच्याच चालता नीट बघायचं नाही आपण कधी.
इथं मामीचं जेवायला बसल्या, प्युअर व्हेज वाटाण्याची भाजी खात मामी. मामी जमत?
यो वाटाणा जरा जास्तच मोठा दिसतो.
वाटाणा जास्तच मोठं दिसतं मम्मीचं. इथं दोघकडं पण मामी पण मामीने उपवासच नाही केला, असं थोडी असतं. जेजुरीला आल्या उपवास करायला लागतो. इथं गुड्डी दिदी पण बसले. बाबा आनंद मामा व्हेज आहेत. व्हेजच्या मध्ये जे हे नॉनव्हेजच्या मध्ये व्हेज बसले, मग त्याच्यात व्हेजचा फायदा काय? मग बाजूबाजूला, मग बाजूबाजूला बसले व्हेज नॉन व्हेज. काहीच आता आम्ही आलोय रूम मध्ये. तर
इकडे आमचा शेट झोपले.
इथं बघा कसं मस्त आहे की याला टाकलेलं मी गॅलरी मध्ये तिथं. हे बघा दाखवतो बघ कुठे टाकलेलं याला मी.
इकडे बघ.
हे बघ डबल उठला बाबा. बाबाच्या इकडे हे बघा कुठं बांधली आहे बघा, इथं बनलेला दरवाजावर. इकडं बघा खिले त्यांनी दरवाजावर बघा दिसतं का? याने दरवाजावर अख्खा असा क्रॅच ओढले, क्रॅच ओढले याने. अरे इथं बस ना रे बाबा, बस ना तू. त्याही हॉटेलवाले रूम मध्ये अलाउड नाही, तरी हाणले त्याला वरती कसं तरी न बसत नाही त्याला. म्हणजे असं आतमध्ये लागतं ना रे गीत, आतमध्ये पाहिजे म्हणजे आमच्या बरोबर. तिकडं बघा आम्ही आहो मस्त आहे की बसल्या इथं गीत ना मी हाफ चड्डी मॅन <laughs> वाईट वाईट. उद्या जायचं आपल्याला जेजुरीला वरती गडावर गोंधळ घालायला बारक्याचा. तर चला आता आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर लास्टपर्यंत शेवटपर्यंत बघा आणि आपले लग्नाचे ब्लॉग पण पूर्ण बघा नक्की. चला bye bye, good night.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.